गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आम्ही थोडं वेगळ्या बाजूला आलेलो आहोत. दाखवतो मी तुम्हाला. हा तिसरा बीच आहे, हर्ण्यामधला तिसरा बीच. आज आहे चौदा नोव्हेंबर, बालदिन आहे. हे बा, हा सुवर्णदुर्ग किल्ला. आणि परवा आपण अलीकडचं जे टोक दिसतंय तिथं गेलेलो होतो भुईकोट किल्ल्याला, आणि त्या टोकावरनं तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवलेला होता. हे बा, हा सगळा समुद्र आणि या बाजूला रामाचं मंदिर. हो, दिसतंय दिसतंय. त्या पांढरं जे दिसतंय ते रामाचं मंदिर आहे, ते तुम्हाला दाखवलं होतं. इथं जवळपास सगळे मच्छीमार राहतात त्या, आणि इथं सगळी मच्छी वाळत टाकली जाते. आता सकाळी सकाळी अगदी थोडीशी मांदेली वाळत टाकलेली आहे. हा समुद्राच्या अगदी जवळचा भाग आहे. बोटी इथनं जात असतात. आत्ताच एक बोट आत गेली, चाललीच आहे अजून. कदाचित समोर दिसत असेल, टीव्ही मध्ये लावलं तर तुम्हाला क्लिअर दिसेल बोट जाताना. समोरच आहे आपल्या.
खाली एक येते येते.
हा हा, एक येतीये आणि एक जातीये, अशा दोन आहेत. <laughs> कसली धमाल. वारं भरपूर आहे, लाटांचा आवाजही छान आहे, पण कालच्या सारखा विरलेला आवाज वगैरे इथे येत नाही. हे जे राम मंदिर आहे, या राम मंदिराच्या तिथं पावसाळ्यामध्ये पाणी रस्त्यावर येतं. हा रस्ता इथं पाठीमागे तुम्ही पाहिलात तर हा रस्ता आहे, दिसतील वाहनं जाताना. ते बघा, मोटरसायकल गेली. तर हाच रस्ता असा सुरुवातीला त्या डोंगराच्या पायथ्यापर्यंत म्हणजे राम मंदिरापर्यंत जातो आणि तिथनं पुढं अंजरल्याला जातो. तर पुढं पाच पंढरी जे गाव आहे त्याला पाजे सुद्धा म्हणतात. तर तिथे हे रामाचं मंदिर आहे आणि रामाच्या मंदिराच्या आसपास ब- पावसाळ्यामध्ये भरतीला रस्त्यावरती पाणी असतं, एवढं पाणी येतं इथं. आणि पाजपंढरीतली लोकांनी इतका खालपर्यंत खडकावर वस्ती केलेली आहे की जे ज्यांची घरं पावसाळ्यामध्ये पाण्याखालीच असतात, ती सगळी लोक वरती पाजेच्याच शाळेमध्ये राहायला जातात त्यावेळेस. अशी ही परिस्थिती आहे. तुम्हाला हे जे पांढरं पांढरं दिसतंय ही काय मांदेलीच आहे का? हो, मांदेलीच वाळत घातलेली आहे. मोठ्या प्रमाणावर मांदेली मिळते आता सध्या. मांदेली मिळते, बांगडा मिळतोय, अजून काय मिळतोय का? कोळंबी तर हरण्याची स्पेशल आहे. कोळंबी बारा महिने इथं मिळते आणि तीही समुद्रातली ताजी ताजी. फक्त घ्यायची कशी ही मात्र माहिती पाहिजे, नाहीतर गणणं हे अगदी नक्की आहे. हंड्रेड पर्सेंट गणणार. आणि शिळी महिन्यापूर्वी दोन महिन्यापूर्वीची कोळंबी घरी घेऊन येणार. हा आमचा आमचा म्हणजे आलेल्या पाहुण्यांचा आम्ही नेहमीचा अनुभव बघतो की अत्यंत शिळी कोळंबी घेऊ नको, घाणेरडी आहे असं सांगितलं तरी हट्टाने घेतात. आणि फिरायला येणारी जे टुरिस्ट आहेत ते तर शिळी कोळंबीच घेऊन जात असतात, त्यांना ताजी मिळतच नाही. आणि इथली अजून एक गंमत आहे, गावकरी जे आहेत बहुतेक सगळे गावकरी इथल्या कोळीणींकडनं मच्छी घेतात आणि कोळीणी जी स्वस्तात मच्छी मिळेल ती घेऊन येत असतात आणि इथं दामदुप्पट दरात त्या विकतात. पण इथली लोक लिलावात जाऊन मच्छी घेत नाहीत. आणि सांगितलं लिलावात जर का स्वस्तात मिळते तुम्ही का नाही घेत, तर गप्प बसा म्हणतात, तुम्हाला काही कळत नाही त्याच्यातलं. <laughs> असं वर आपल्यालाच दम देतात. <laughs> आता जे सरळ सरळ गणित दिसतंय की लिलावात ताजी मच्छी आहे.
बोट आली कडेला, बोट आली किनाऱ्यावर.
काय आहे, बोट आली आहे का?
बोट
हा, कुठे आहे बोट?
काय
हा आली आली. हे बा इकडे एक होडी आली आहे किनाऱ्यावर. याच्यात का नाही दिसत आहे? नाही दिसत आहे याच्यात.
दिसत असेल थोडं वर इकडं तिकडं.
अगं सगळं घेतलंय मी, व्यवस्थित घेतलेलं आहे, पण दिसत नाहीये. अख्खा सुवर्णदुर्ग ते बीच एवढा सगळा रस्ता आहे.
आली.
बाहेर.
तर अशी गावकऱ्यांची गंमत आहे की आपण अडाणी, बाहेरची लोक <laughs> एवढी खातो तरी आपल्याला कळत नाही त्याच्यामधलं काही.
केवढी किनाऱ्याला आली ते बघ. किती किनाऱ्यावर आली बघ हे.
अर्थात मी आता मच्छी खात नाही, नॉनव्हेजही खात नाही. झाली आता दोन चार पाच वर्ष झाली नॉनव्हेज, मच्छी सगळं बंद आहे. रादर करोनापासून जवळजवळ बंद आहे माझं सगळं.
तिथं आणली असेल आता मच्छी ते बघ त्यांनी.
हो, त्यांनी मच्छी आणली असेल, ताजी ताजी मच्छी, ती तशीच बाहेर विकायला ठेवतात ते.
नवीन ताजी ताजी.
समोरच एक स्टॉप आहे, बस स्टॉप आहे, त्या बस स्टॉप पाशी बारीकसं मच्छी मार्केट आहे.
ते बघ हे इथं इथं बघ काढतात ते इथे.
हो हो.
इथे इथे आहे ना अलीकडे.
अगं ह्याच्यात दिसत नाही.
पिवळं शर्ट घातलं माणसाने.
बरं चला, हा वेगळा भाग तुम्हाला अजून दाखवलाच. कसा लांबनं सुवर्णदुर्ग पाण्यातला दिसतो. मस्त आहे हा किल्ला.
क्षितिजापर्यंत दिसत छान.
आणि ही ऍक्च्युली पश्चिम बाजू आहे, हर्णेची पश्चिम बाजू आहे पूर्ण. आणि इथनं सूर्यास्त फार सुंदर दिसतो, अप्रतिम दिसतो. म्हणजे इतर बीचेस पेक्षा इथनं फार छान दिसतो, कारण इथं पोल्युशन नाही आणि पूर्ण क्लिअर आहे शेवटपर्यंत. आणि इथं फारशा बोटी नसतात, त्याच्यामुळे पोल्युशन पुढं सुद्धा नसतं समुद्रामध्ये. फार सुंदर दिसतं. आज मुद्दामून वाकडी वाट करून
वाकडी नाही
या ठिकाणी मी आलेलो आहे. या ठिकाणाला सुद्धा वाकडी भेंड म्हणतात. बहुतेक त्याच्याचमुळे म्हणत असतील की वाकडी वाट करून यावं लागतं इकडं. <laughs> रेग्युलर रस्ता नाही, म्हणजे रस्ता आहे पण वापरातला रेग्युलर रस्ता नाही, हा गावातला रस्ता आहे इथला. चला भेटूया मित्रांनो, परत एकदा आग्रहाचं निमंत्रण. या, आम्ही दोन तीन महिने तर नक्कीच इथं आहोत.
हा केवढी मच्छी आली.
लवकर लवकर या, हिवाळा आहे तोपर्यंत या, अड्डेला या. अड्डेला नाही आला तर फक्त फिरायला मिळणार नाही, समुद्रावर जाता येईल. चलो bye, good day, see you.